शिक्षण आणि संस्कृती एकाच नाण्याच्या दोन बाजू. आदिवासी संस्कृती आणि आदिवासी क्रांती ही देशालाच नाही तर विश्वाला लाभलेला एक वारसा आहे.
कोणते दोन दिवस महत्त्वाचे आले आहे? आज जागतिक आदिवासी दिवस आहे आणि रक्षाबंधन. आज एवढा पवित्र दिवस आहे की नाही, दोन्ही दिवस खूप महत्त्वाचे आहे.
क्रांतिकारक लोकांनी कसा प्रयत्न केले. त्याच्यानंतर आज योगायोग म्हणजे आजच्या दिवशी रक्षाबंधन पण आहे. रक्षाबंधनाची सुरुवात कशी झाली?
समाज आहे ते सगळे आदिवासी आहेत. आणि आपण कुठून आलेलो आहोत? जंगलातून आलेलो आहोत. आणि आज जगाला आदिवासीवरती अभिमान वाटतो. तर जगाने निश्चय केलेला आहे की आदिवासींचा सन्मान व्हायला पाहिजे.
ह्या आदिवासी संस्कृतीचे शिक्षणाच्या माध्यमातून संवर्धन आणि संरक्षण हे व्हायलाच हवे. संस्कृती म्हणजेच संस्कार आणि संस्कार म्हणजेच शिक्षण.